कुटुंबियांचा बालेकिल्ला आहे. पण माझ्या ह्याच यूट्यूब चॅनलवर बारामतीमध्ये एक्झॅक्टली किती कॉम्प्लेक्सिटी आहे, विजय शिवतारे, जानकर वगैरे सगळं त्यांची मतं, 2014चा डेटा, 2019 फाटाफूट झाल्यानंतरची परिस्थिती, पवारांनी सगळ्या लेवलला जुळवून करण्याचे केलेले प्रयत्न आणि ह्या सगळ्यांच्या पलीकडे मत्सराचा परिणाम जो आहे, मत्सर, द्वेष, मत्सर ही खूप भीषण लढाई आहे. आणि जसं आपण युद्धामध्ये बघतो पिलर टू पोस्ट, हे प्रत्येक बूथवाईज लढाई होणार आहे. 2 दिवसापूर्वी मी हे सांगितलं होतं की वातावरणाचा कल जो आहे ना तो सुप्रिया त्यांच्या विरुद्ध चाललेला आहे. म्हणजे अजून तो पुरेसा जे ह्यांच्या बाजूने वळलेला नाही आहे, सुनेत्रा त्यांच्या बाजूने वळलेला नाही आहे, पण सुनेत्राताईंच्या दिशेने वातावरणाचा कल चाललेला आहे. आता हा वातावरण म्हणजे काय, त्याचा कल म्हणजे काय, आणि मी जसं अगोदर म्हटलं की हे थोडं सायंटिफिक टर्म्सच्या 30 एक वर्षात स्वामीजींनी केलेल्या कार्यानंतर मी जे काही त्याच्यावर अभ्यास केला त्याच्या माझे वेगवेगळे व्हिडिओ आहेत की वातावरण म्हणजे काय, ते तयार कसं होतं आणि विशिष्ट राज्यामध्ये, विशिष्ट सभेनंतर, विशिष्ट मतदारसंघांमध्ये हे वातावरण कसं बदलत राहतं आणि वातावरण म्हणजे नेमकं काय. खरं म्हणजे सगळे लोक हवा कोणाची आहे, वातावरण कसं आहे ही भाषा वापरतात, पण ते एक्सप्लेनेशन कोणी देत नाही. तर मी ते एक्सप्लेनेशन दिलेलं आहे आणि अजून त्याचं डिटेल्स मी देत जाणार आहे. तर जेव्हा लक्षावधी मनं एकमेकांवर परिणाम करतात किंवा नेत्यांवर परिणाम करतात किंवा नेता त्याच्यावर परिणाम करतो, तर मनाचं एक वातावरण तयार होतं. त्याला इंग्लिशमध्ये काही लोक ग्रुप कॉन्शियस म्हणतात, काही लोक नूस्फेअर म्हणतात. मी त्याला एक माइंड स्फेअर, वातावरण. वातावरण या शब्दाला असा अचूक असा शब्द इंग्लिशमध्ये नाही आहे, म्हणजे माझ्या माहितीत तर नाही आहे. असेल तर शशी थरूरांना विचारलं पाहिजे. तर परिस्थिती आता अशी झालेली आहे की सुप्रियाताईंना ही आंतरिक शक्ती जी आहे ती कमी पडते. 16 प्रकारची शक्ती लागतात माणसाला जिंकायला. ते स्वामीजींनी त्याचं खूप डिटेल विश्लेषण केलं इंदिरा गांधी, राजीव गांधीच्या काळापासून आणि शरद पवार साहेबांच्या वरती तर खूप प्रचंड अभ्यास केला स्वामीजींनी. त्याच्यानंतर 30 वर्ष मी केलेला आहे. तर यावेळेस काय झालेलं आहे की ही लढाई जी आहे ना, ही अजितदादा विरुद्ध शरद पवार किंवा सुप्रियाताई विरुद्ध सुनेत्रा अशी जरी ती वरवर वाटत असली तरी ह्याच्यातून बारामतीचा जो मतदार आहे त्याच्यासमोर बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत की फ्युचर कोणासोबत आहे आपलं आणि उद्या आपल्याला काय काम करायचं आहे. आणि ह्याच्यातून जरी उद्या कोणी जिंकलं हरलं तरी कॉन्सिक्वेन्सेस थांबणार नाही आहेत. म्हणजे बारामतीमध्ये आता काय झालेलं आहे की एखादी गाडी स्पीडने जाते, चढावर चढते आणि नंतर ती उतारावर येते, ब्रेक फेल होतात आणि गाडी घरंगळत गडगड जाते. तशी आता बारामतीमध्ये निवडणूक झालेली आहे. ती कोणत्या दिशेला जाईल, कशी वळण घेईल, त्याचे परिणाम काय होतील आणि हे थांबणार नाही आता.
म्हणजे ती आता एक म्हणजे उद्या निवडणुकीचा निकाल काही जरी लागला तरी त्याचे कॉन्सिक्वेन्सेस जे आहेत ते अनस्टॉपेबल आहेत. आणि त्यामुळे काय होणार आहे की आता ही निवडणूक जी आहे ना, त्याच्यावर आपण बूथ वाईज, तुम्ही मागच्या निवडणूक आणि अगोदरच्या निवडणुकीचे जर तुम्ही निष्कर्ष पाहिले बूथ वाईज, तर फार कट्टर आणि अशी लढत झालेली होती मागच्या वेळेस. म्हणजे महादेव जानकरांना थोडा जर अधिक वेळ मिळाला असता मागच्या वेळेस तर ते जवळपास जिंकले होते. अशी स्थिती बारामतीची 2019ला होती, जेव्हा शिवसेना भाजप एकत्र होते. आता ते वेगळे झालेले आहेत. त्याच्यानंतर तिथे वंचितनी पाठिंबा दिला आहे सुप्रिया सुळेंना, पण महाविकास आघाडी पुरंदरमध्ये मताधिक्य मिळालं ना शिवतारेंमुळे. आता हर्षवर्धन पाटील काय करतील, राहुल कुल दौंडमध्ये काय करतील, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि बारामतीचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की सातारा, माढा, पुणे हे सगळे त्याच्यावर एक परिणाम करणार आहेत. म्हणजे हा एक कलेक्टिव्ह क्युम्युलेटिव्ह इफेक्ट आहे हा बारामती मतदारसंघावर. तर आत्ता आपण काय करणार आहोत की आपण फक्त कल, शक्ती, सुप्रिया त्यांनी जर खूप कष्ट केले आणि शरद पवार साहेबांनी जुळवणूक केली तर त्यांना विजय शक्य आहे. म्हणजे ह्या विजय पराजय हा विषयच नाही माझा, माझं फक्त विश्लेषण आहे. मी नेहमी लोकांना सांगतो की माझ्याकडे चारही पक्षाचे लोक जर आले तर कोणाचं हिमोग्लोबिन किती आहे, कोणाचं ग्लुकोज कमी जास्त आहे, कोणाला बीपी आहे, एवढंच मी सांगेन. त्याच्यानंतर त्यांनी काय काळजी घ्यायची आणि त्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे मला त्यांच्या त्यांच्या बाकीच्या गोष्टीचे काही घेणं देणं नाही आहे. पण ती स्थिती आत्ता तिथे ती अशी आहे की जो सुनेत्रा पवार आहेत त्यांच्या बाजूनी वातावरणाचा कल हा चाललेला आहे आणि त्याचं एक मी ॲनिमेशन माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. तर ही आत्ताची स्थिती आहे. बाकी मी बरेच फॅक्टर सांगेन. जसं जसं जर मोदींनी सभा घेतली, कारण 2014मध्ये मला वाटतं शरद पवारांनी रिक्वेस्ट केली होती मोदींना, हे त्यांनी किंवा फडणवीसांनी जाहीर केलं होतं. तर त्यांनी जर जाहीर केलं की मोदींनी बारामतीमध्ये सभा घेऊ नये, पण आत्ता जर मोदींनी सभा घेतली तर त्याचा मोठा इम्पॅक्ट होईल. खालच्या लेवलला अनंतराव थोपटे वगैरे हे सगळ्यांच्या भेटीगाठी चाललेल्या आहेत. पण आता काय झालं माहिती का की ही जी प्रभाव क्षेत्र आहेत, सासवड, दादा जाधवराव, दादा जाधवरावांच्याबद्दल सांगितलं अजित पवारांनी एक आठवण की ते कसे दुखावले गेले. तर शरद पवारांच्यामुळे जे दुखावले गेले लोक आहेत त्याचा परिणाम त्यांच्या मुलीला म्हणजे त्यांच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि साक्षात समोर दादा उभे राहिले असल्यामुळे हे सगळे डावपेच जे आहेत मतदानाचे, मतदाराला खेचून आणण्याचे, ते अजितदादांना माहिती आहेत. त्यामुळे ही जी लढाई आहे ना, ही नॉर्मल लढाई नाही, ही दोन मतदार उमेदवारांची लढाई नाही आहे, ही आघाडी महायुतीची लढाई नाही आहे. It's very different thing. तर आपण आत्ता पहिला निष्कर्ष असा काढूयात की आता जो कल आहे, जो वातावरणाचा कल आहे तो सुनेत्राताईंच्या दिशेने आहे. इथपर्यंत आपण आता विश्लेषणामध्ये आलेलो आहोत. बाकी मग स्टॅटिस्टिकल प्रोबॅबिलिटी, त्याच्यानंतर शक्ती खेचण्याच्या दोघांच्या पद्धती, शरद पवारांच्या, अजित पवारांच्या, हे सगळं आपण समजून घेऊयात. धन्यवाद.